हिंदी चा वाद जो आहे पहिल्या वर्गापासून हिंदी अनिवारी केली त्याबाबत राज ठाकरेंनी सुद्धा विरोध केलेला आहे भाजपची काय भूमिका आहे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये हिंदी भाषेचा समावेश आहे कारण ती नॅशनल पॉ एज्युकेशन पॉलिसी आहे आता आपण सर्वांना माहिती आहे की मराठी भाषा आपली महाराष्ट्राची ही अस्मितेची भाषा आहे मराठी भाषेत प्रत्येक व्यक्ती बोललाच पाहिजे मराठी भाषा प्रत्येक व्यक्तीला आली पाहिजे चौदा कोटी जनतेला आली पाहिजे याकरता सरकार प्रयत्न करत आहे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी अनेक सरकार केले पण माननीय मोदीजींनी मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला आणि मराठी भाषा ही आपली सर्वांची भाषा व्हावी ती आपल्या कोर्टाच्या निर्णयापासून तर सर्वच प्रशासकीय निर्णयाच्या प्रत्येक विषयामध्ये मराठी भाषेवरच त्या ठिकाणी कामकाज चालावं या पद्धतीची भूमिका आमचं सरकार देवेंद्र फडणवीसजीचं सरकार यांची आहे आणि आता याच्यावर राजकारण होत आहे खरं तर मी काल बोलताना चुकलो की राष्ट्रभाषा म्हणण्याऐवजी राजभाषा म्हणायला पाहिजे होती कारण मराठी ही राजभाषा हिंदी ही राजभाषा आहे आणि काल मी असं म्हटलं की ती राष्ट्रभाषा आहे पण राष्ट्रभाषा माझ्या मनाचं तात्पर्य असं होतं ता, माझ्या मन माझ्या म्हणण्याचं तात्पर्य असं होतं की ही हिंदी राजभाषा आहे खरं तर याकरताही काही लोकांनी टीकाटिपणी केली थोडंसंही या ठिकाणी या, या देशामध्ये एखादं विकासाचं पाऊल घेतलं की त्याला थांबवण्याचं था काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतं आहे खरं तर मराठी आमच्या अस्मितेकरता आमच्या मराठी माणसाकरता या महाराष्ट्राकरता आमचं सर्वाची भूमिका आहे की मराठीच आमची भाषा असली पाहिजे पण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी मात्र या देशामध्ये जर विचार केला तर नॅशनल एखादी पॉलिसी येत असेल त्यामध्ये ती हिंदी असेल हा विषय असेल कारण हिंदीचा विषय त्या ठिकाणी घेतला गेला मग एखादा हिंदी विषय जर त्या ठिकाणी आला असेल पाठ्यक्रमामध्ये तर त्याला इतकं मोठं राजकारण करून आंदोलन करणे या ठिकाणी लोकाला मारपीट करणे हे काही मला वाटतं योग्य नाही आहे मराठी भाषेबद्दल आमचं कुणाची कॉम्प्रोमाइज नाही आहे पण हिंदी भाषासुद्धा प्रत्येक व्यक्तीला आली पाहिजे कारण देशामध्ये फिरताना मग उत्तर प्रदेशमध्ये गेलो आपण देशातल्या कुठल्याही भागात गेलो तरी काही लोक हिंदी बोलतात काही लोकं इंग्रजी बोलतात काही लोकं तमिळ बोलतात त्यामुळं किमान एक कॉमन भाषा ही राजभाषा हिंदी ही सर्वांना साधारणतः येत असतं आणि म्हणून देशातला जवळपास साठ टक्के राज्यातला जो कारभार आहे त्या ठिकाणी तिथले लोक आहेत हे हिंदीमध्ये बोलत असतात आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्या त्या राज्याची भाषा याची अस्मितता ठेवून हिंदी भाषासुद्धा आपल्याला आली पाहिजे मला असं वाटतं याच्यात काही गैर नाही आहे मराठीला घेऊन राजकारण होत होत आहे राज ठाकरेंनी देखील आपली भूमिका व्यक्त केलेली आहे ज्या राजकीय पक्षाचं भाषेच्या भोवती राजकारण घेतं ते आक्रमक दिसत आहे नाही मला असं वाटतं की माननीय राजसाहेबालाही माझी विनंती आहे राजसाहेबांनाही माझी विनंती आहे की या विषयाला समजून घेतलं पाहिजे कारण राजसाहेब समजदार आहेत ते समजून तिची भूमिका घेतात खरं तर एखादा विषय जो एज्युकेशन पॉलिसीमध्ये आला असेल नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये आला असेल की हिंदी ही त्या ठिकाणी हिंदीचाही त्या ठिकाणी समावेश असला पाहिजे आपल्या शिकण्यामध्ये बोलण्यामध्ये तर एका भाषेचा समावेश झाला तर काय बिघडलं मराठी तर आपल्याही सर्वांची भाषाच आहे ती टॉप नंबरला असलीच पाहिजे त्याकरता कॉम्प्रोमाइज नाही आहे पण मी वारंवार सांगतो आहे का सांगतो आहे की राजसाहेबांनी यावर या विषयाचं जरा समजून घेतलं पाहिजे की केंद्राचा जो नॅशनल पॉलिसी आणण्याचा त्या ठिकाणी उद्देश काय होता आमचं उद्दिष्ट काय आहे आपण त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी राजसाहेबांना स्वतः भेटील वाटल्यास आणि त्यांनाही विनंती करील की आम्ही सर्व मराठी भाषेला पुढं घेऊन जाऊ पण या ठिकाणी नॅशनल पॉलिसीसुद्धा आपल्याला लागू करावी लागेल तीसुद्धा पुढं न्यावी लागेल